रामकृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तिनशिरे हात त्या माझे दंडवत, काखे झोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान श्री दत्तात्रयांच्या जयंती उत्सवानिमित्त चालू असलेली आपली चिंतन मालिका आणि त्या चिंतन मालिकेचं श्री गुरुदेव दत्त भाग 3. दोन भागामध्ये आपण चिंतन केलं. पहिल्या भागामध्ये संप्रदाय आणि दत्तगुरू आणि दुसऱ्या भागामध्ये जयंती निमित्तानं भगवान दत्तात्रयाच्या जन्माची कथा आपण बघितली. आज ती मालिका समोर घेऊन जात असताना आपल्याला जे चिंतन करायचं आहे ते श्री गुरुदेव दत्त भाग 3 मध्ये. मागच्या भागामध्ये जन्माची कथा बघत असताना आपण शांतिब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांचा जन्मप्रसंगातला अभंग आणि त्यावर थोडं चिंतन केलं. आपल्याला माहिती आहे अभंग असा होता, दरी अवतार विश्वतारावया अत्रीची अनुसया गरोदर. आणि या अभंगामध्ये भगवान दत्तात्रयाने विश्वाचं तारण करण्यासाठी, विश्वाला त्या ठिकाणी तारावयासाठी अवतार घेतला. यावर आपण चिंतन करत असताना मी असं म्हटलं होतं की देव अवतार कशासाठी घेतो, तर देव दुर्जनाचा संहार करण्यासाठी अवतार घेतो. मग हे जर वाक्य ब्रीद वाक्य आहे की परित्राणाय साधुना विनाशाय च दुष्कृताम, हे जर भगवंताच्या अवताराचं प्रयोजन आहे तर मग भगवान दत्तात्रय हे देव नाहीत का हो? भगवान दत्तात्रयाने जो अवतार घेतला तो दुर्जनाचा संहार करण्यासाठी का घेतला नाही, हा विचार आहे ना. नाथरायांसारखे संत, दत्त परंपरेतून आलेले संत, दत्तांनी ज्यांना दर्शन दिलं असे नाथ महाराज ज्यावेळेला अभंगामध्ये उल्लेख करताना असं म्हणतात की धरी अवतार विश्वतारावया, याचा अर्थ आपल्याला लक्षात घ्यावा लागेल की भगवान दत्तगुरूंचा अवतार हा दुर्जनाचा संहार करण्यासाठी नाही तर सबंध विश्वाचा उद्धार करण्यासाठी आहे. आपल्याला माहिती आहे देव आणि संत जे अवतार घेतात त्यात संतांचा अवतार मात्र कुणाचा संहार करण्यासाठी नसतो. मग दत्तगुरू ही देव आहेत की संत आहे, हाही एक मुद्दा समोर येतो. हे बघा, आपल्याला म्हणजे उगीच काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं नाही, आपण एक विचार असा करायचा, दत्तगुरू ईश्वर आहेत, दत्तगुरू देव आहेत, पण अवतार मात्र संतांच्या सारखा दत्तगुरूंचा घेतलेला आपल्याला दिसतो. त्याचं कारण असं आहे महाराज, धन्य ते संसारी दयावंत जयंतरी, येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी. हे संतांच्या अवताराचं त्या ठिकाणी ब्रीद असते. भगवान दत्तात्रय सुद्धा याच ब्रीद वाक्याने आलेले दिसतात. आपण बघा ना, माऊली ज्ञानोबाराय अवतार कशासाठी घेतला? माऊलींचं पसायदान सर्वत्र आपल्याला माहिती आहे महाराज, दुरितांच्या येथे मेरे जाऊ, नाही का? माऊलींनी सर्वांच्या कल्याणाचा विचार केला, विश्व कल्याणाचा विचार केला. हे विश्वच माझे घर, ऐशी मती जयाची थोर, किंबहुना चराचर आपण झाला, असे माऊली ज्ञानोबाराय संत म्हणून जेव्हा आले तेव्हा त्यांनी जगाच्या उद्धाराचा विचार केला. आणखी एक पुढचं सांगतो, भगवंताच्या अवतारामध्ये, देवाच्या अवतारामध्ये सरसगट उद्धार करता येत नाही. त्याचं कारण असं आहे, भगवान ज्यावेळेला अवताराला येतात त्यांना घटना जी सांगितली आहे त्या घटनेप्रमाणे वागावं लागतं. जशी आपली घटना आहे ना तसं कर्म आणि अकर्माच्या कर्माच्या फलानुसार त्या ठिकाणी पाप आणि पुण्य मिळते आणि ते प्रत्येकाला त्या ठिकाणी भोगावं लागतं. त्याच्यामुळं देव स्वतःचं काही देत नाही, देव स्वतःचं काही त्या ठिकाणी देत नाही. पण संत महात्मे मात्र, संत महात्मे त्या ठिकाणी पापी असो, अभक्त असो, दुर्जन असो, दुराचारी असो, प्रत्येकाच्या त्या ठिकाणी उद्धाराचा विचार करतो. आणि या दत्त अवतारामध्ये भगवान दत्तात्रय तेच करायला आले असं आपल्याला दिसतात. धरी अवतार विश्वतारावया. आणि या अभंगाचं शेवटचं चरण जर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल. अभंगाच्या शेवटच्या चरणाचा आपण विचार काल केला नव्हता, मागच्या भागामध्ये केला नाही. एका जनार्दनी पूर्ण अवतार, एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निराकार आकारले. भगवान दत्तात्रयाचा अवतार हा पूर्ण अवतार आहे महाराज. आपल्याला माहिती आहे काही अवतार हे अंश अवतार आहे, काही अवतार हे आवेश अवतार आहेत, काही पूर्ण आहे नाही का, काही अंश अवतार आहेत नाही. भगवान नृसिंहाचा अवतार आवेश अवतार आहे. काही तात्पुरते अवतार असतात, काही तात्पुरते अवतार असतात, काही पूर्ण अवतार असतात. भगवान दत्तात्रयाचा अवतार कसा आहे याचं वर्णन करताना एकनाथ महाराज म्हणतात, पूर्ण अवतार एका जनार्दनी पूर्ण अवतार, निर्गुण निराकार आकारले. निर्गुण निराकार असलेलं रूप आकाराला आलं, सगुण स्वरूपाला आलं महाराज. अव्यक्त ते आकारले, अव्यक्त ते आकारले.
अव्यक्त ते आकारले, अव्यक्त ते आकारली, अव्यक्त ते आकारले रूपाले गुणवंत, असं निर्गुण स्वरूप, निराकार असलेलं स्वरूप, ते स्वरूप सगुण रूपामध्ये त्या ठिकाणी अवताराला आलं. असा भगवान दत्तात्रयाचा अवतार आहे. आणि असा निर्गुण आहे, मुळात निर्गुण आहे. अहो, सर्वच देव मुळात निर्गुण आणि निराकार आहे, पण तुमच्या आमच्यासाठी ते सगुण साकार म्हणून आलेत नाही का? तेव्हा असं सगुण साकार दत्तात्रयाचं रूप आमच्या तुकोबारायांनाही भावलं, नाथरायांनाही भावलं, माऊली ज्ञानोबारायांनाही भावलं. महाराज, तुकोबारायांचा अभंग आपल्याला माहिती आहे ना. तुकोबाराय भगवान पांडुरंग परमात्म्याचं वर्णन करताना म्हणतात, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ध्यान आहे मला भावलं. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. कुठल्या रूपाचं? सगुण स्वरूपाचं, सगुण रूपाचं त्या ठिकाणी भगवंताचा सगुण रूपाचा लळा देवाला संतांना लागला महाराज. अनेक अभंगातून पांडुरंग परमात्म्याच्या सगुण रूपाचं वर्णन करताना सर्व संत महात्म्यांनी त्या ठिकाणी वर्णन केलं. तसंच वर्णन निर्गुण निराकार असलेल्या भगवान दत्तात्रयाच्याही सगुण रूपाचं संत महात्म्यांनी करताना आपल्याला संत महात्मे करताना दिसतात. हे बघा, काही ठिकाणी भगवान दत्तात्रयाच्या फक्त पादुकांचं पूजन सुद्धा आपल्याला माहिती आहे, पादुकांचं पूजन केलं जातं. भगवान दत्तात्रय निर्गुण निराकार जरी असले तरी तुम्हा आम्हासाठी ते सगुण स्वरूपामध्ये त्या ठिकाणी अवतीर्ण झाले. म्हणून तुकोबारायांना, मी जो पहिला अभंग म्हटलं ना, आपल्याला माहिती आहे, तुकोबारायांना जसं पांडुरंगाचं रूप भावलं तसं भगवान दत्तात्रयाचंही रूप भावलं. आणि तुकोबाराय वर्णन करतात, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तीन शिरे सहा हात, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, तया माझे दंडवत, काके जोळी पुढे श्वान, काके जोळी पुढे श्वान, काके जोळी पुढे श्वान. तीन शिरे सहा हात, तया माझे दंडवत, काके जोळी पुढे श्वान, नित्य जान्हवीचे स्नान. तीन शिर ज्यांना आहे, त्यांना सहा हात आहे, ज्यांच्या काखेमध्ये झोळी आहे, काखे झोळी पुढे श्वान.
नित्य जान्हवीचे स्नान, माथा शोभे जटाभार, अंगी विभूती सुंदर, शंख चक्र गदा हाती, पायी खडावा झळकती. आहे की नाही वर्णन? सगुण रूपाचं वर्णन <clears throat> त्या ठिकाणी तुकोबारायांनी केलं, आपल्याला माहिती आहे. आणि दत्तात्रयांची तीच मूर्ती तुम्हाला भावते. काही ठिकाणी एकमुखी दत्तांचं त्या ठिकाणी पूजन होते, काही ठिकाणी तीनमुखी दत्तांचं पूजन होते. <clears throat> तेव्हा भगवान दत्तात्रयांच्या काकी झोळी आहे, समोर चार कुत्रे आहेत महाराज, गाय आहे नाही का, पायात खडावा आहे, शंखचक्र गदा हातामध्ये आहे आणि सर्व अंगाला त्या ठिकाणी विभूती लावलेली आहे. अंगाला सर्व विभूती आहे ना हो. असं रूप सगुण साकार असं रूप सगुण भक्तांना त्या ठिकाणी आवडतं आणि तिकडे दत्तात्रयांकडे भगवान दत्तात्रयांचं पूजन त्या रूपाचं आपण करत असतो. सर्व संत महात्म्यांनी हे रूप भगवंताचं आपल्या हृदयात त्या ठिकाणी बंदिस्त केलं नाही का. असे दत्तगुरु देव आहेत, कर्तृत्व संतांसारखं आहे. अहो त्याहीपेक्षा मी पहिल्या भागात सांगितलं ना, ते गुरु आहेत ना, गुरु गुरु आहेत. महाराजा गुरुराया, गुरुचे राजे आहेत महाराज, गुरुराव आहेत, गुरुचे राजे आहेत. आणि नव्हे नव्हे तुम्ही आम्ही जे गुरु करतो त्या गुरूंच्या ठिकाणी दत्त गुरु आहेत, असाच त्या ठिकाणचा उद्देश असावा लागतो. तुम्हाला एक सांगू का, भगवान दत्तात्रय मी सांगितलं ना कोण आहेत, देव आहेतच, हो आहेत, आहेत, ईश्वर विभूती आहेतच, संत आहेतच, साधू आहेतच, योगी आहेतच, तपस्वी आहेतच. योगी तर आहेतच ना, आपल्याला माहिती आहे ना, माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेलं कडवं मी सांगितलं ना, ज्ञानदेवाचे अंतरी दत्तात्रय योगिया, ज्ञानदेवाचे अंतरी दत्तात्रय योगिया, असे योगी आहेत ना. आणि मग असे योगी आहेत, भक्त आहेत, साधू आहेत, संत आहे, ब्रह्मवेत्ते आहेत, धर्माचं रक्षण करणारे आहे, म्हणून ते अवधूत सुद्धा आहेत, अवधूत सुद्धा आहेत. आपण चिंतन करताना नेहमी म्हणतो ना, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ते अवधूत आहेत याचं प्रमाण तुकोबारायांनी ते एका अभंगामध्ये आपल्याला सांगितलं, आपल्याला माहित आहे. तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती, माझ्या जीवाची विश्रांती, तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवाची विश्रांती. आता याच्यावर मी जास्त विस्ताराने चिंतन करणार नाही, मला फक्त यातला अवधूत शब्द घ्यायचा आहे. भगवान दत्तात्रय अवधूत आहेत आणि योगी साधू संत हे अवधूत असतात महाराज. आता अवधूत म्हणजे काय याचा जर विचार केला तर अवधूत म्हणजे योगी, संन्यासी, विरक्त, भक्त याला अवधूत म्हणता येईल. परंतु खरी आणि समर्पक अवधूत या शब्दाची व्याख्या जर तुम्हाला मला घ्यायची असेल तर मग श्रीमद भागवताच्या एकादश स्कंदावरती पैठण निवासी शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराजांनी जी टीका केली, ज्याचं नाव ग्रंथराज श्री एकनाथी भागवत आहे, त्या एकनाथी भागवताच्या 7व्या अध्यायामध्ये त्याचं वर्णन आलं आहे. अवधूत कशाला म्हणावं? श्री एकनाथी भागवताच्या 7व्या अध्यायामध्ये अवधूत या शब्दाचा अर्थ एकनाथ महाराजांनी खूप सुंदर आणि समर्पक केल्याचं आपल्याला दिसतं. 270, 270, 271, 272 या तीन ओव्यांमध्ये संत एकनाथ महाराजांनी अवधूत शब्दाचा अर्थ सांगितला. एकनाथ महाराज म्हणतात, <clears throat> संकल्प विकल्प रहित, संकल्प विकल्प रहित, शुद्ध सर्वांगी विभूत, शुद्ध सर्वांगी विभूत, या लागी बोलीजे अवधूत, एरवी विख्यात ब्राह्मणू. <clears throat> नाथरायांचे शब्द आहेत महाराज. एकनाथ महाराज म्हणतात, जे संकल्प विकल्पाच्या रहित आहेत आणि ज्यांनी शुद्ध असं सर्वांगाला विभूती लावली ते अवधूत आहे. एरवी ते एक ब्राह्मण आहेत. म्हणजे अवधूत म्हणजे काय? दत्त भगवान ब्राह्मण आहेत, एरवी ते ब्राह्मण आहेत, पण त्यांनी संकल्प विकल्पाचं विभूती आपल्या अंगाला लावली महाराज. आणि म्हणून संकल्प विकल्प रहित, संकल्पही नाही आणि विकल्पही नाही, अशी शुद्ध सर्वांगी विभूती ज्यांच्या अंगाला आहे त्याला अवधूत म्हणावं. सोपी आणि समर्पक व्याख्या आहे की नाही? संकल्प विकल्प रहित, शुद्ध सर्वांगी विभूत, या लागी बोलीजे अवधूत एरवी विख्यात ब्राह्मण. ही झाली पहिली ओवी. आणि दुसरी ओवी आपल्याला सांगतो. नाथराय असं म्हणतात, सभोवता समस्तु प्रपंच निजबोधे असे धुतू, सभोवता समस्तु प्रपंच निजबोधे असे धुतू, या लागी बोलीजे अवधूतू एरवी विख्यातू ब्राह्मण. <clears throat> दोन्ही ठिकाणी कॉमन आला, एरवी विख्यातू ब्राह्मण, नाही का? ज्यांनी आपला निजबोधाने प्रपंच धुवून टाकला त्याला अवधूत म्हणा. आता तुकोबारायांचं प्रमाण आठवलं म्हणून सांगतो. तुकोबाराय सुद्धा म्हणतात ना हो, प्रपंच धुवून टाका हा शब्दाला म्हणून लिहितो. प्रपंच वो सरो चित्त तुझे पायी मुर, नाही का? संसाराच्या अंगे अवघीच व्यसने. हे संसारातले प्रपंचातलं सर्व प्रपंच ओसरो म्हणजे प्रपंच धुवून टाकला. कशाने धुतला? निजबोधाने धुतला. आणि ज्यांनी आपला प्रपंच निजबोधाने धुतला त्याला अवधूत म्हणावं. नाथराय म्हणतात, सभोवता सभोवता समस्तू प्रपंचे निजबोधे असे धुतू, या लागी बोलिजे अवधूतू एरवी विख्यातू ब्राह्मण. ही झाली दुसरी व्याख्या महाराज. आणि तिसरी व्याख्या अशी सांगितली, अहम धुईतो अवधूतू, अहम धुईतो अवधूतू तोची योगी तोची पुनितू, जो का अहंकार ग्रस्तू तोची पतितू जन्मकर्मी. ज्यांनी आपला अहंकार धुतला, ज्यांनी आपला अहम धुतला, ज्यांचा अहंकार गेला त्याला अवधूत म्हणावं. एरवी ज्याला अहंकार आहे महाराज तो पतनाला जाईल असे या ओवीमध्ये सांगितलं. अवधूताच्या बाबतीत चिंतन करताना एकनाथ महाराजांनी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, अहंकार याने धुतला तो अवधूत म्हणजे अभिमान नुरे कोढ घेची पुरे. अभिमान जावा, अहंकार जावा, गर्व जावा, आणि मग ज्यांचा अहंकार गेला त्याला अवधूत म्हणतात. जो संकल्प विकल्पाच्या रहित आहे त्याला अवधूत म्हणतात. ज्याने आपला प्रपंच निजबोधाने धुतला त्याला अवधूत म्हणतात. ही अवधूत शब्दाची व्याख्या नाथरायांनी भागवताच्या एकनाथी भागवताच्या 7व्या अध्यायातल्या 270, 271 आणि 272व्या ओवीमध्ये केली आहे. आणखी अवधूत शब्दाचं चिंतन करायचं झालं तर अ म्हणजे अक्षर ब्रह्माची जाण असणारा, व म्हणजे वैष्णव म्हणजे सर्व वेद उपनिषदाला मानणारा, <clears throat> धू म्हणजे ज्याने आपले विकार धुतले, आणि त म्हणजे तत्वमसी या महावाक्याचा बोध झालेला असा अवधूत. आता लक्षात आलं का तुमच्या अवधूत म्हणजे काय? आणि मग मी थोडक्यात जे सांगितलं, अवधूत म्हणजे भक्त म्हणा चालेल, पण भक्त म्हणजे तुम्ही आम्ही भक्त असे नाही हो. जे खरे भक्त, भक्त ऐसे जाण जे जे ही उदास, गेले आशापाश निवारणी. ते भक्त ते अवधूत असतात. आणि या भक्तांचं हित चिंतणारा, या भक्ताची चिंता करणारा कोण असेल तर ते दत्तात्रय भगवान आहे. म्हणून म्हटलं जातं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. लक्षात आलं का? या अवधूताची चिंता करणारे भगवान दत्तात्रय म्हणून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आता आपण दोन तीन अंगाने विचार करत असताना भगवान दत्तात्रयाचा अवतार संत, देव, गुरु, योगी, तपस्वी म्हणून झाला विचार केला. त्यातल्या त्यात अवधूत शब्दाचा आपण विचार केला आणि आता गुरु या शब्दाचा जर विचार करतो म्हटलं तर भगवान दत्तात्रय गुरु काय हे आपण पहिल्या भागात सुद्धा बघितलं होतं. नमन माझे गुरुराया. मग असे भगवान दत्त गुरु आहेत. भगवान दत्तगुरूंचा विचार करत असताना महाराज हे जर गुरुचे गुरु आहे, गुरुचे राजे आहेत, तर त्यांनी सुद्धा गुरु केलेत का? तर हो, नक्कीच गुरु केलेत. आणि त्यांनी काय गुरु केले हे सांगत असताना नाथ महाराजांनी, एकनाथ महाराजांनी आपल्या एकनाथी भागवतामध्ये 7व्या अध्यायामध्येच पुन्हा आणखी तो विचार केला. मला वाटते आपण तो गुरूंचा पुन्हा आणखी विचार करणार आहोत. 3 अध्यायामध्ये नाथरायांनी ते गुरु सांगितले, जे दत्तात्रयांचे गुरु आहेत ते. भगवान दत्तात्रयांनी गुरु केले महाराज. कोणाला गुरु केलं? भगवान दत्तात्रय म्हणतात ते विश्वच गुरु आहे. जगातली प्रत्येक गोष्ट गुरु आहे. प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन त्याच्याकडून काहीतरी शिकणं आहे, म्हणजेच ते गुरु आहे असं भगवान दत्तात्रयांना असं वाटतं. का हो? एखादा माणूस चांगलं काम करतो, चांगला वागतो, त्याच्याकडून काहीतरी शिकावं म्हणजे तो गुरुच झाला नाही का? व्यवहारामध्ये आपले दीक्षा गुरु, शिक्षा गुरु असतात ना. आपल्याला कोणी काही शिकवलं म्हणजे आपला तो गुरु आहे. मुलांना काही खेळ वगैरे शिकवले की म्हणून तर आमचे गुरु आहेत, त्यांनी मला शिकवलं. शाळेतले गुरु, खेळातले गुरु, व्यवसायातले गुरु, नाही का? तुमच्या कलाकुसरी शिकवणारे गुरु, सर्व गुरु आहेतच ना, गुरुच गुरु आहेत. मग कोणाजवळून काहीतरी घेणं, जो आपल्याला काहीतरी देतो तो आपला गुरु, असा त्याचा जर विचार केला. पण भगवान दत्तात्रय तर म्हणतात की ज्याच्याजवळ मी काहीतरी घेतो तो तर गुरु आहेच आहे, पण ज्याच्याजवळून काही घेता येत नाही तोही माझा गुरु आहे. नाथरायांनी सुंदर वर्णन केलं. एक ओवी नाथ महाराजांची अशी आहे, त्या दृष्टीनं नाथराय असं म्हणतात, म्हणजे भगवान दत्तात्रय जे अवधूत यदूंना सांगतात ते नाथरायांनी वर्णन केलं. भगवान दत्तात्रय म्हणतात, मी ज्याचा ज्याचा गुण घेतला त्याला गुरु केलं. यात काही नवल नाही, ठीक आहे, बरोबर आहे. जो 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 जयाचा घेतला गुण, महाराज वर्णन करतात, जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरुम्या केला जाण, गुरुची आले अपारपण, जग संपूर्ण संपूर्ण गुरु दिसे. प्रत्येकाकडून मी काहीतरी गुण घेतला आणि मग त्याला गुरु केलं. आणि महाराज म्हणतात, अरे हे संपूर्ण जगच माझं गुरु झालं. कोण म्हणतंय? दत्तगुरु म्हणतात. जे गुरूंचे गुरु, गुरूंचे राजे असलेले दत्तगुरु जर हा विचार करतात तर तुम्ही आम्ही कधीतरी विचार करायला नको का? महाराज म्हणतात, जो जो जयाचा घेतला गुण. महाराज ज्यांचे अहो होऊ शकते एखाद्या ठिकाणी 99 दोष असतील, पण एक गुण आहे तो घेतला ना मग तो गुरु झाला, असं महाराज म्हणतात. जो जो जयाचा घेतला गुण तो तो गुरुम्या केला जाण. आणि म्हणून संपूर्ण जग मला गुरु दिसते. मी जसं म्हटलं, एखाद्याजवळ गुण नाही, सर्व दोषच आहे, त्यालाही गुरु हो, हो त्यालाही गुरु कसं काय हो? आता बघा, व्यवहारातलं जर उदाहरण तुम्ही घेतलं, एखादा खूप दारू पिणारा माणूस आहे, बेवडा माणूस आहे खूप, आणि असा माणूस आहे, मग दत्तात्रय गुरूंच्या दृष्टीनं जर विचार केला तर ते म्हणतात मी त्यालाही गुरु केलं. कसं करायचं त्याला गुरु? नाही का? ज्या अर्थी दत्तगुरु सांगतात मी त्यालाही गुरु करतो, सर्व जगच गुरु आहे, म्हणजे त्याच्याकडून काय घ्यायचं, तर त्याच्याकडून काय घ्यायचं हा जर विचार केला तर त्याच्या त्या व्यसनामुळं तो किती मातीत गेला, त्याचं आरोग्य किती खराब झालं, त्याच्या घरातली शांती कशी नाहीशी झाली हे त्यातून दिसते. म्हणून त्यांनी जे केलं ते आपण करू नये हे त्याच्याकडून शिकलं, म्हणून तोही गुरु. याला म्हणायचं दोष असला तरी त्याला गुरु महाराजांनी केलं. महाराज असं म्हणतात, ज्याचा गुण घेतला तो सहज गुरुत्व आला. ज्याचा मी गुण घेतला तो गुरुत्व आला, पण ज्याचा गुण त्यागरूपे घेतला तोही गुरु झाला. ही तर त्यागी मी तुम्हाला उदाहरण सांगितलं, विस्तारानं सांगायची जरूरत नाही. ज्यांच्याकडे दोष आहे त्यांचा दोष बघून तो दोष त्याग करावा हे वाटणं हे त्यांच्याकडून शिकलो, म्हणून त्यांनाही गुरु केलं. एवं त्यागा त्याग समतुके दोहीच गुरुत्वाले निके राया तू पाहे पावेके जगची असके गुरु दिसे. थोडक्यात काय आहे? थोडक्यात असं आहे की महाराज म्हणतात मला सर्व जग गुरु दिसते. आणि हे मोठ्यांचं बोलणं मी सांगतो महाराज, लहानांचं बोलणं मी सांगत नाही. त्याचं कारण असं आहे, की जगाचे गुरु, गुरूंचे गुरु, गुरु राय असलेले दत्तगुरु म्हणतात, मी सर्व जगाकडे गुरु म्हणून पाहतो. आणि अशा दत्तात्रय महाराजांनी पुढे जाऊन आपल्याला जगगुरु आहे सांगत असतानाच सांगितलं की मी 24 गुरु केलेत आणि तेही नाथरायांनी त्या ठिकाणी वर्णन केले. नाथराय म्हणतात, गुरु सांगेल शेष संख्या प्रमाण 24, त्याची नावे तू परिस सावकाश सांगेन. भगवान दत्तात्रयांनी 24 गुरु केले महाराज, 24 गुरु. आणि त्या 24ही गुरूंचे नावं दत्तात्रय भगवंतांनी यदुराजाला सांगितले. तेच नाथराय तुम्हाला आपल्याला या भागवतामध्ये, एकनाथी भागवताच्या 7व्या अध्यायामध्ये आपल्याला सांगत आहे. <clears throat> आपण त्याचा विचार करणार आहोत. भगवान दत्तात्रयांचे 24 गुरु कोणते याचा आपण विचार करूया. कोणाला एकही गुरु नसते आणि गुरुचे गुरु असलेले दत्तात्रय 24 गुरु केले असं म्हणतात. आता आठवलं म्हणून आपले विदर्भाचे महान कीर्तनकार ब्रह्मलीन झालेले वैकुंठवासी निवृत्तीबुवा वक्ते महाराज खूप परखड विचाराचे आणि हिंदुत्ववादी विचाराचे होते, माहिती आहे आपल्याला. त्यांची भाषा कीर्तनातली बघितली, ज्यांनी ज्यांनी त्यांची कीर्तन ऐकले असेल त्यांना माहिती असेल. निवृत्ती महाराज वक्ते ते म्हणाले होते की भगवान दत्तात्रयाने 24 गुरु केले, मी 28 गुरु केले, त्यांच्यापेक्षा 4 पुढे केले म्हणे. सांगण्याचं तात्पर्य की वक्ते महाराजांनी 28 गुरु केले. ते सांगत असत की मी कोणाकडे काय शिकलो, साखरे महाराजांकडे काय शिकलो, एकनाथ महाराज देगलूरकरांकडे काय शिकलो, खंदारकर महाराजांकडे काय शिकलो. अर्थात प्रत्येकाकडून काहीतरी शिकावं हे सांगण्यासाठी ते सांगत की मी 28 गुरु केले. इथे <clears throat> मी का सांगितलं की तुम्ही आम्ही आपण एक कुठंतरी काहीतरी बघितलं की आपल्याला असं वाटते संपलं, दुसरीकडे जाऊ नये. पण दत्तात्रय भगवान या विश्वाला गुरु करत असताना सांगतात की मी प्रत्येकाकडून काहीतरी घेतलं, गुणवाल्याकडून गुण घेतले, दोषवाल्याकडून त्याचे दोष त्यागावं म्हणून सुद्धा त्याला गुरु केलं. याला म्हणायचं भगवंताचे 24 गुरु पुढे येणार आहेत, आपण त्याचा विचार करूया. पण तो विचार भगवान दत्तात्रयाच्या गुरूंच्या 24 गुरूंचा विचार आपण पुढच्या भागामध्ये करू. तोपर्यंत इथेच थांबू. सर्वांना रामकृष्ण. एकदा दत्तगुरूंची चिंतन मालिका असल्यामुळे दत्तगुरूंचं भजन केलंच पाहिजे, तर चला करूयात. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तगुरूचे ध्यान करा हो दिगंबराचे स्मरण करा, दत्तगुरूचे ध्यान करा हो दिगंबराचे स्मरण करा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. पुंडलिक वरद हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
दत्तात्रय जनार्दन श्रीकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की. जय.